Shri Swami Samarth जय जय Swami samartha. असेच नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, काळजी करू नकोस, तुमचा पुढील आशीर्वाद तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे, कारण परमेश्वर तुमची प्रार्थना ऐकत आहे आणि तुमची प्रार्थना आज रात्री पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, डोळ्यातलं अश्रू पुसून टाक, मनातली चिंता मिटून टाक. मी स्वतः तुझी भूक लवकरच संपवणार आहे. जेव्हा तुम्हाला कठीण प्रसंगाला सामना करावा लागतो तेव्हा घाबरू नका, कारण स्वामी तुम्हाला नेहमी साथ देतील, तुमच्या सोबत असतील आणि तुमचे अश्रू आनंदाश्रूमध्ये बदलतील. आज स्वामी तुम्हाला सांगत आहे, या आठवड्यापर्यंत तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य मिळणार आहे. तुमचे अडकलेले काम पूर्ण होणार आहे. स्वामींचा चांगुलपणा तुम्हाला लवकरच आश्चर्यचकित करेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की स्वामी तुमच्या प्रार्थनेकडे, तुमच्या अश्रूंकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. ते पाहतात, ते तुमचं म्हणणं ऐकतात आणि लवकरच तुमची या भयंकर वेदनातून सुटका करतात. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अतिप्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहत नाही. तसेच स्वामींच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा व्यक्त केली तर स्वामी आपल्याला भेटतातच. प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी स्वभावातच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. म्हणून नेहमी भगवंत मला हवा आहे अशी इच्छा व्यक्त करावी. स्वामींचे नाम घेणे म्हणजे तू मला हवे आहेस असे म्हणणे होय. खऱ्या प्रेमाने अगदी हृदयापासून आपण जर आपल्या स्वामींवर विश्वास टाकला तर ते नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतात. आपला देह आणि प्रपंच भगवंतेच्या सत्तेने चालतो ही जाणीव मनात ठेवून जगावे, म्हणजे आपल्याला कधीही कसलीही कमी पडणार नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच व्हिडिओला लाईक करा आणि होय माझा स्वामींवर विश्वास आहे असे टाईप करा.
स्वामींना आपण जेव्हा मनापासून अगदी तळमळीने प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांचे दिव्य दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. म्हणून जे जे घडत आहे ते स्वामींच्या इच्छेनुसार घडत आहे म्हणून स्वीकार करायचे आहे. आपली स्तुती करणारा असेल किंवा टीका करणारा असेल त्या प्रत्येकाला स्वामींनीच पाठवलेले असते म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. स्वामींच्या मनात काय असते ते आपल्याला ज्ञात नसते. आपण जे आपल्याला हवे आहे ते स्वामींकडे मागत असतो. आपले कल्याण हे आपल्यापेक्षा स्वामींना जास्त चांगले समजते, म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. आपल्याला ते कधीच सोडून देणार नाही. आपल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, पण मात्र त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती बदलते, तिला अधिक सकारात्मक करते. तिचे समाधान दिसत नसेल तरीही तर्क संपतो, तिथे अतर्क अवधूत स्वामी रायांची सत्ता सुरू होते. हाच समज ठेवून आपल्याला आपल्या स्वामींवर अतिशय श्रद्धेने विश्वास ठेवायचा आहे आणि आपले प्रयत्न करत राहायचे आहे. बघा, निश्चितपणे समस्या सुटते आणि आपले मन स्वामींच्या प्रती धन्यवादाने वाहून जाईल. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्यांनी एकदा का स्वामी महाराजांना मानले की त्याच्या पुढच्या आयुष्याची सर्व जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि जेव्हा जेव्हा तो दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्या नकळतही त्याचा आत्मा आपल्याला आशीर्वाद देऊन जातो आणि ते तुमच्या पुढच्या जगण्याची संपत्ती असते. एकदा की स्वामी महाराजांनी तुमचे गुरुपद घेतले, तुम्हाला शिष्य म्हणून स्वीकारले की प्रचंड स्वामी शक्ती पाठीशी उभी राहते आणि या शक्तीसमोर तुमचा विरोध केलेली प्रत्येक योजना नतमस्तक होतेच. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. आपल्या समाजात असे अनेक लोक आहेत ज्यांनी संपूर्ण समाधान आणि जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहे. पुन्हा जिंकण्याची तयारी तिथूनच सुरू करायची जिथे हरण्याची भीती वाटते. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे त्याची ताकद तुमच्याकडे आहे. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम दूर करा. मन प्रसन्न करा, त्यामुळे सगळी दुःख आपोआपच दूर होतील. मेहनत इतक्या शांततेने करा की तुमचा यशच आवाज करेल. जिंकण्याची मजा ही तेव्हाच येते जेव्हा कुणी आपल्याला हरण्यासाठी वाट पाहत असते.
एका मिनिटात आपलं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आपलं आयुष्य बदलू शकते. स्वामींची शिकवण नेहमी लक्षात ठेवा. आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या, पण आपण कुणाचे वाईट विचार करायचे नाही. श्री Swami samartha जय जय Swami samartha. धन्यवाद. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.